इगतपुरी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीनिमित्तानं भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज इगतपुरीमध्ये प्रचार स- स- प्रचार रॅलीचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. रोड शो जो आहे तो या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या रोड शोमध्ये मंत्री Girish Mahajan देखील सामील झालेले आहेत आणि भाजपच्या उमेदवारांसाठी या ठिकाणी आपल्याला प्रचार सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आपण मंत्री Girish Mahajan यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. भाऊ आज भाऊ आज इगतपुरीमध्ये भाजपकडून रोड शो केला जातोय, अंतिम टप्प्यात निवडणुका आलेल्या आहेत.
अंतिम टप्प्यात निवडणूक आलेल्या आहेत, त्याला दोन तीनच दिवस राहिलेले आहेत मतदानासाठी आणि आम्हाला निश्चित शंभर टक्के खात्री आहे की यावेळेला उत्तर Maharashtra मध्ये विशेष करून नंदुरबार आहे, धुळे आहे, जळगाव आहे, Nashik आहे, नगर आहे, या सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा आणि ज्या ज्या ठिकाणी महायुती आहे त्यांचा ज्या ठिकाणी बोलबाला राहील, खूप मोठ्या मताधिक्याने आमचे उमेदवार, आमचे नगराध्यक्ष या ठिकाणी निवडून येतील.
नक्कीच भाऊ, आज देखील आपण इगतपुरीमध्ये आहात. उपमुख्यमंत्री eknath Shinde देखील इगतपुरीमध्ये आहेत. मात्र इगतपुरीतलं जर चित्र बघितलं आपण तर राष्ट्रवादी आणि शिवसेना हे एकत्र लढतायत, भाजपसमोर मोठं आव्हान.
काही आव्हान नाही आहे, कोणाला इकडे एकत्र होऊ द्या. इगतपुरी निश्चित त्यातलं मतदार जे आहेत ते आमच्या बाजूनेच कौल देतील. भाजपचा नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक या ठिकाणी निवडून येतील.
नक्कीच भाऊ, आपण आपले जे आमदार आहेत आशिष देशमुख भाजपचे, त्यांनी काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याला धमकी दिलेली आहे. फडणवीस गृहमंत्री आहेत, अशी एक जास्त कराल तर कापून काढू अशा पद्धतीची एक धमकी आहे.
कुठे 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 दिली धमकी?
त्यांनी एक धमकी दिलेली आहे, ती आता त्याच्या तशा संदर्भातल्या बातम्या देखील येत आहेत, सोशल मीडियावर देखील व्हिडिओ व्हायरल होत आहेत.
नाही, मला या संदर्भामध्ये माहीत नाही, पण मला नाही वाटत कुठे अशी धमकी दिली असेल आमच्या आमदारांनी वगैरे. आशिष देशमुख त्यांच्याबद्दल तर मी म्हणजे ऐकलं नाही कुठे धमकी दिली किंवा आता मी चॅनलही बघितलं, टी व्हीवर बघितलं आहे, पण कुठे माझ्या बघण्यात आलेलं नाही. पण असं असेल तर मला वाटतं असे धमक्या वगैरे देणं काही योग्य नाही आहे. कापून टाकेल, मारून टाकेल. आणि निश्चित मलाही खात्री आहे की आमचे कुठले आमदार अशा पद्धतीने वागणार नाहीत, कसं बोलणार नाहीत.
नक्कीच भाऊ, मंत्री कोकण माणिकराव कोकाटे यांनी पुन्हा एक वक्तव्य केलेलं आहे, त्यामुळे ते चर्चेत आलेले आहेत. उपमुख्यमंत्री eknath Shinde किती शहरांना दत्तक घेणार, त्यांची मांडी छोटी आहे.
<laughs> मला आमचं ठरलेलं आहे, महायुतीमध्ये आम्ही निवडणुका लढवत आहोत. महायुती म्हणूनच आम्ही त्या ठिकाणी आमचे उमेदवार दिलेले, पण काही ठिकाणी अपरिहार्य परिस्थितीमध्ये का वेगळे जरी लढत असलो तरी मला वाटतं आम्ही काही याच्यामध्ये गाईडलाईन ठरवलेल्या आहेत की आपसामध्ये एकमेकावर टोकाचे भाष्य करायचं नाही, कुठेही आपण एकमेकावर टोकाची टीका करायची नाही. हे तिन्ही नेत्यांनी मिळून ठरलं, आमच्या पक्षाने मिळून ठरलं आहे. म्हणून मला वाटतं असं कुठलाही कोणी दुखवेल आपसात आमच्याच महायुतीमध्ये असं कोणी बोलू नये, मला असं वाटतं.
नक्कीच भाऊ, काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सपकाळ यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निशाणा साधलेला आहे. Maharashtra चे गजनी म्हणून त्यांचा असा उल्लेख केलेला आहे.
कोणी
सपकाळ
नाही, मला नाही वाटत. काँग्रेसचे अध्यक्ष सपकाळे बोललेले हे मला माहीत आहे. तुम्ही आता सत्तार बोलले तर सांगतायत, पण मी सपकाळ नाही, सपकाळांबद्दल काय बोलावं?
सपकाळ
सपकाळांची आणि मुख्यमंत्री महोदयांची काही लेवल आहे का?
हां, सपकाळांची काही लेवल आहे? आता काँग्रेसचीच काही लेवल राहिली नाही खरं म्हणजे. काँग्रेसमध्ये काय आता बघितलं, बिहारमध्ये चार आणि पाच लोक त्याचे निवडून येतात अडीचशेपैकी. आता हे सगळा रिजेक्ट माल आहे काँग्रेस म्हणजे. त्यामुळे ते काय बोलतात काय नाही त्याच्या म्हणण्याला कोणी किंमत देत नाही. देवेंद्र फडणवीस काय आहे हे अख्ख्या Maharashtra ला माहीत आहे आणि त्यांनी आपल्या कर्तबगारी ते सगळे करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून सपकाळच्या सर्टिफिकेटची गरज नाही. ते कोण आहे काय आहेत, मला वाटतं त्यांचं डोकं जे आहे त्यांचा मेंदू हा कॉम्प्युटरच्या पुढे आहे देवेंद्रजींचा. मी पुन्हा आपल्याला सांगेल, इतकं विलक्षण बुद्धिमत्ता त्यांची आहे आणि हा काय सपकाळांबद्दल बोलावं आता.
नक्कीच भाऊ, काल आपण जर बघितलं तर भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण त्यांनी एक वक्तव्य केलं होतं, मला दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे. या वक्तव्यामुळे कुठेतरी आता राजकीय वर्तुळात विविध चर्चा रंगू लागल्यात. नेमकं या अर्थ काय समजायचा आहे?
आता मला माहिती आहे अर्थ ते सांगू शकतील, पण मला वाटतं दोन तारखेपर्यंत भांडणं करू नका, आपसात काही वाद करू नका, असा त्याचा अर्थ आहे. कारण आता सध्या आम्ही काही ठिकाणी एकमेकांच्या विरोधात लढतो आहोत आणि म्हणून काही ठिकाणी टीका टिप्पणी होते आणि म्हणून त्यांनी सांगितलं की बाबा दोन तारखेपर्यंत की आपण भांडू नका, हा त्याचा म्हणण्याचा निश्चित अर्थ असेल.
नक्कीच हो, आपण जर बघितलं तर न नगर परिषदेच्या ज्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत राज्यामध्ये, त्यामध्ये आपण जर बघितलं तर भाजप शिंदे शिवसेना असेल, आरोप प्रत्यारोप होत असल्याचं पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी आमदारच जे आहेत ते एकमेकांवरती आरोप करत असल्याचं पाहायला मिळतंय.
पण आम्ही जर एकमेकांच्या विरोधात लढत असू काही ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीमध्ये तर काही बोललंही जाईल. पण मी सांगेल की आमच्या तिन्ही नेत्यांनी ठरवलं आहे, महायुतीमध्ये आम्ही ठरवलेलं आहे की फार टोकाची टीका एकमेकांवर आपण या ठिकाणी करायची नाही आणि काही ठिकाणी होत असेल तर मला वाटतं ते थांबलं पाहिजे.
नक्कीच भाऊ, आपण जर बघितलं तर आता Nashik मध्ये ज्या निवडणुका आहेत नगर परिषदेच्या ते आपल्या नेतृत्वात लढवलं जात आहे. मोठं आव्हान आपल्या समोर आहे का सर्वच नगर परिषदांमध्ये?
नाही, मला वाटतं आव्हान निवडणुका म्हटलं म्हणजे आव्हान असतं त्या ठिकाणी, पण मला अतिशय खात्री आहे की मतदारांचा कौल हा महायुती असेल तर महायुतीकडून आहे आणि भाजप लढत असेल, आम्ही मित्रपक्ष एकमेकांच्या विरोधात लढत असू तरी मला वाटतं की निश्चित भाजपच त्या ठिकाणी विजय होईल, भाजपच्या बाजूनेच त्या ठिकाणी मतदार आपला कौल देतील.
नक्कीच आपल्यासोबत मंत्री Girish Mahajan होते आणि आज इगतपुरीमध्ये हे नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचार रॅली जी आहे त्यामध्ये ते सहभागी झालेले आहेत आणि रोड शो जो आहे तो या ठिकाणी आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन कुशल पाटीलसह पवन येवले, T V nine Marathi, Igatpuri, Nashik.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.